दोन फेब्रुवारी बसंत पंचमीचे भगवान शिवाचे अत्यंत महत्त्वाचे रोग मुक्तीसाठी मनोकामना पूर्तीसाठी उपाय. बसंत पंचमीच्या दिवशी भगवान देवाधिदेव महादेवांचे बसंत फुलांनी म्हणजेच मोहरीचे जे फुलं असते ते एकशे आठ मोहरीच्या फुलांनी भगवान शंकराचे शृंगार केला जातो किंवा शिवाला समर्पित केले जाते किंवा डॉक्टरांनी एकदम सांगितले असेल की हा रोग ठीक आला नाही आहेत आणि त्याची टेस्ट करावी लागेल आणि तो काहीही असू शकेल, तर काय केले जाते तर एकशे आठ मोहरीचे फुलं आणून तुरंत भगवान शंकराला समर्पित केले जाते आणि अर्पण केल्यानंतर रिपोर्ट चांगले येतात. भगवान शंकराला रुईचे फूल प्रिय आहे, दुसऱ्या नंबरला शमीचे फूल प्रिय आहे, तिसऱ्या नंबरला भगवान शंकराला मोहरीचे पिवळे फूल प्रिय आहेत. जोपर्यंत मोहरीचे फूल भेटत असेल तोपर्यंत प्रयत्न करावे की मोहरीचे एकशे आठ फुलं भगवान शंकराला समर्पित करायला प्रारंभ करावे. हे पक्के आहेत की वर्षभर कोणताही मोठा आजार आपल्याला घेरू शकत नाही. जर मोहरीचे फूल भगवान शिवाला अर्पण केले जात असेल तर प्रयत्न करावे की एखाद्या व्यक्तीला किडनी किंवा लिव्हर संबंधित तकलीफ असेल किंवा एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला असेल, त्याचा एखादा शरीराचा भाग काम करत नसेल, ती जागा एकदम सुन्न झाली असेल, त्यासाठी शिवमहापुराण कथा सांगते की मोहरीचे फुलं अकरा भगवान शंकराच्या दरवाजाच्या राईट बाजूला, राईट बाजू कोणती असेल तर आपण मंदिरामधून बाहेर प्रवेश करत्या वेळेस आपली जी राईट बाजू असेल त्या ठिकाणी दरवाजावर ते मोहरीचे अकरा फुले ठेवावीत आणि मंदिराच्या बाहेर प्रवेश करावे आणि वापिस मंदिरामध्ये येऊन एकशे आठ मोहरीचे फुलं भगवान शंकराला समर्पित करावे. ते मोहरीचे फुलं भगवान शंकराला समर्पित केले आहे ते वापिस घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून ते फुलं मोहरीच्या तेलाच्या बाटलीमध्ये टाकावेत आणि प्रदोष काळामध्ये ते मोहरीचे तेल वापिस घेऊन जाऊन भगवान शंकराला समर्पित करावे आणि ते तेल वापिस घेऊन यावे आणि ते तेल त्या व्यक्तीच्या नाभीमध्ये टाकावेत आणि ज्या ठिकाणी त्या व्यक्तीचे शरीर काम करत नाही त्या ठिकाणी त्या तेलाने मालिश करावी. आठ पंधरा दिवस करावे. भोले बाबांनी ठरवले तर त्या व्यक्तीचे ते शरीर काम करायला चालू करेल. श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचे स्मरण करावे. ते मोहरीचे फुलं आनंदाची अनुभूती देतील.
ज्या स्त्री पुरुषांना चार पायऱ्याही वरती चढल्या जात नसेल किंवा उतरल्या जात नसेल, खूप मुश्किलीने चालत असेल, गुडघ्यांमध्ये कमरामध्ये खूप तकलीफ असेल तर त्यांनी मोहरीचे एकशे आठ फुलं भगवान शंकराला समर्पित करावे. शिवरात्रीच्या दिवशी एकशे आठ मोहरीचे फुलं अर्पण करावेत आणि ते फुलं उचलून वापिस आणावे आणि ते फुले आणून सकाळी सकाळी दरव दररोज एक फूल खावे, असे एकशे आठ दिवस खावे. जास्त तकलीफ असेल तर आपण पाच दिवसामध्ये ते फुलं खावेत, आपल्याला तकलीफ होणार नाही आणि काठीची जरूरत पडणार नाही, आपण आरामात राहाल. जर कोणी ठेकेदारी करत असेल, त्याला वाटत असेल माझे टेंडर आले पाहिजे, माझे काम झाले पाहिजे, सगळ्यांचे हातपाय जोडण्यापेक्षा एक काम करावे की एकशे आठ सरसोचे फुलं घेऊन भगवान शंकराचे अवधूतेश्वर महादेवाचे नाव घेऊन ते एकशे आठ फुलं अर्पण करावेत, ते काम तुम्हालाच मिळेल. शमी वृक्ष उमा आणि महेश्वराच्या जन्मापासून प्रगटला आहेत, त्यांच्या जलापासून प्रगटला आहेत. सूर्याचे तेज, चंद्राची आभा, नवग्रहाचे सुख या शमी वृक्षाच्या मध्ये राहील. जो चुकूनही शमीच्या वृक्षाखाली येऊन सात मिनिटही बसेल त्याचे सारे ग्रह अनुकूल होतील, सारे ग्रह सहज होतील. भगवान शंकराची त्याच्यावर कृपा राहील. शमी वृक्षाचे इतके मोठे भाव आहेत. आपल्याला आपल्या जीवनामध्ये असे वाटत असेल की खूप मोठा आजार आला आहे, आपल्या घरातील व्यक्ती व्हेंटिलेटरवर पडला आहेत, शमीच्या वृक्षाचे सात फुले घेऊन यावेत आणि शमी वृक्षाचे सात फुलं आणून ते भगवान शंकराच्या शिवलिंगावर एक एक करून श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून त्या व्यक्तीसाठी त्याच्या नावाने भगवान शंकराला अर्पण करायला प्रारंभ करावे. मात्र शमीचे सात फुलं समर्पित करावे. त्याचे नाव आणि गोत्र बोलून शंकराचे मूळ मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून एक एक फूल समर्पित करावे. पुढे त्या विश्वनाथाची कृपा आहेत, ते प्राण कसे वापस घेऊन येतात, त्या काळापासून सोडून आणतील ते तेच जाणतील. जे मुले चिडचिडे आहेत, घरात सून सासू किंवा कोणताही व्यक्ती चिडचिड करत असेल, थोड्याशा बोलण्यावरून चिडचिड करत असेल, बोलण्याची भान राहत नसेल तर प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये बेलपत्राच्या झाडाखाली जेही पान आपल्यापाशी असेल, पिंपळाचे असेल तर पिंपळाचे, बेलपत्राचे असेल तर बेलपत्राचे, त्या पानावर मात्र थोडेसे मध आणि सात दाणे तांदूळाचे ठेवावे आणि तुपाचा दिवा लावावे आणि थोडेसे जल हाताच्या अंजनीमध्ये घेऊन भगवान देवादिदेव महादेवांचे स्मरण करून ते जल अर्पण करावे.
आणि जो व्यक्ती चिडचिड करतो त्याचे स्मरण करावे. एक प्रदोष करावे, दुसरे प्रदोष येईपर्यंत आपल्याला कोणतीही अडचण राहणार नाही. दोन तीन प्रदोष करून बघावे. आपण एखाद्या मंदिरात परिक्रमा करून मंदिराच्या मागे जर आपण प्रणाम केले तर आपण आपल्या जिंदगीमध्ये जेवढेही पुण्य केले आहेत ते सर्व समाप्त होतात. धार्मिक मान्यतेनुसार वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केल्याने अभ्यासातील अडथळे दूर होतात. यासोबतच पूजेमध्ये पिवळी फुले, मोदक आणि गोड भात अर्पण करणे शुभ मानले जाते. हा छोटासा उपाय तुमची बुद्धिमत्ता आणि ज्ञान वाढवण्यास मदत करू शकतो. वसंत पंचमीच्या दिवशी दान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी गरजू मुलांना पेन्सिल, पुस्तके, नोटबुक इत्यादी दान करावे. असे केल्याने देवी सरस्वतीचा आशीर्वाद मिळतो आणि करिअरमध्ये वाढ होण्यास मदत होते असे मानले जाते. या दिवशी देवी सरस्वतीसह भगवान विष्णूची पूजा करणे देखील खूप फलदायी मानले जाते. ह्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा आणि त्यांच्या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की ह्यामुळे जीवनातील समस्या दूर होतात आणि घरात सुख शांती येते. जर तुम्हाला तुमचे वैवाहिक जीवन सुधारायचे असेल तर ह्या दिवशी विवाहित महिलेला लग्नाच्या वस्तू भेट द्या. असे मानले जाते की ह्या वस्तू हा उपाय तुमच्या नात्यात प्रेम आणि आनंद वाढवण्याचे काम करतो. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.